तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता येणाऱ्या अ, पुढच्या महिन्यामध्ये नीटचा पेपर होत आहे. तसेच टीचा पेपर असो, इंजिनिअरिंग सी ई टी असो, याविषयी सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर मिळतच असते. परंतु नीटनंतर कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असतात ॲडमिशन प्रोसेससाठी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नसतं. खेड्यागावातील विद्यार्थ्यांना अ, याविषयी अवेअरनेस नसतं. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ थोडा अ, मोठा होईल, पण हेल्पफुल असेल तुम्हाला. तर चला आपण बघूयात. तर अ, सर्वात पहिले आपण सगळ्या कॅटेगरीसाठी एक जनरल काय काय डॉक्युमेंट लागतात त्याविषयी पा अ, पाहूयात. तर सगळ्यात पहिले बघितलं गेलं तर नीट यू जीचा जे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनचा कन्फर्मेशन जे पेज असतं ते तुमच्याकडे असले पाहिजे. त्याच्या दोन ते तीन कॉपी असल्या पाहिजे. तसेच ॲडमिट कार्डच्या दोन ते तीन कॉपी असल्या पाहिजे. नीटचा जो रिझल्ट लागला आहे त्याच्या तीन प्रिंट तुमच्याकडे असल्याच पाहिजे. नंतर सेकंड थिंग की स्टुडंट जो आहे त्याच्याकडे त्याचा वैयक्तिक मोबाईल असला पाहिजे आणि त्याचा एक वैयक्तिक ईमेल I D असला पाहिजे, जेणेकरून त्याला ओ टी पी आल्यावर आम्हाला अ, मदत होईल आणि त्यालाही सोपं जाईल. तसंच तिसरी बाब म्हणजे एस एस सी म्हणजेच क्लास टेन्थ टेन्थचं जे सर्टिफिकेट असेल, म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये सनद म्हणतो, कारण की ती कशासाठी लागतं आहे की तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे ती त्याच्यावरती अ, म, लिहिलेली असते, ते जेणेकरून तुमची ॲक्च्युअल डेट ऑफ बर्थ काय आहे ते तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर बघितलं गेलं तर एच एस सी म्हणजेच क्लास ट्वेल्थची लिव्हिंग सर्टिफिकेट जे असतं, म्हणजे तुम्ही ट्वेल्थच्या नंतर जे लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तरी पण चालतं आहे. नंतर त्याच्यानंतर नॅशनलिटी कम डोमिसाईल हे प्रत्येकाकडे असलीच पाहिजे. Income certificate from tehsil office, तहसील ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही इन्कम सर्टिफिकेट लगेच काढून घ्या. एप्रिल महिन्याच्या नंतर, म्हणजे मार्च एंड आत्ता दोन हजार चोवी चोवीसचा संपला असेल, त्याच्यानंतर एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचा इन्कम सर्टिफिकेट तुमच्याकडे असला पाहिजे, जर तुम्ही ॲप्लिकेबल असाल तर. नंतर आता अ, ही पुढचे जे डॉक्युमेंट आहे ते रिपीटर्स जे मुलं असतात त्यांच्यासाठी असेल की गॅप, त्यांचा किती वर्षाचा गॅप आहे त्याचं गॅप सर्टिफिकेट तुमच्याकडे असले पाहिजे. जे शंभर रुपयाचा बॉन्ड मिळतो त्याच्यावरती ॲफिडेटिव्ह करायचं आणि तुम्हाला कोर्टाच्या आसपास कुठं पण नोटरी करून मिळेल आणि ते डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याजवळ ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर स्टुडंटचं बँक अकाउंट आणि नॅशनलाइज बँक असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिपसाठी पुढील ॲडमिशनच्या नंतर खूप सारे त्याच्यासाठी काम असतं ते, त्याच्यामुळं तुमचं नॅशनलाइज बँकमध्ये तुमचं अकाउंट ओपनिंग झालेलं पाहिजे. नंतर तुमचं मेडिकली फिट आहात का तुम्ही, त्याच्यासाठी मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही तुमच्याजवळ ठेवावं. नंतर तुमचं आधार कार्ड, त्याच्यावर व्यवस्थित तुमचं पूर्ण नाव आहे का, डेट ऑफ बर्थ व्यवस्थित आहे का, हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि जर नसेल तर करेक्शन करून घ्या. त्याच्यानंतर जर तुम्ही ॲप्लिकेबल असाल तर मायग्रेशन सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला आउटसाईड ऑफ महाराष्ट्र जर ॲडमिशन करायचं असेल तर मायग्रेशन सर्टिफिकेटसुद्धा लागू शकते. तर जेणेकरून ज्या विद्यार्थ्याला आउट ऑफ महाराष्ट्र ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यांनी मायग्रेशन सर्टिफिकेटसुद्धा त्याच्याजवळ ठेवले पाहिजे. आता त्याच्या पुढे डॉक्युमेंट, त्या सर्टिफिकेट जो असतं ते कॅरेक्टर सर्टिफिकेट असतं की म्हणजे आता लास्ट वेळेस जी काउन्सिलिंग झाली होती त्यावेळेस काही काही कॉलेजने कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा मागितले होते, परंतु काही विद्यार्थ्याकडे नसल्या कारणाने त्यांची ऐन टायमाला धावपळ झाली. त्याच्या कारणाने तुम्ही काय करा की कॅरेक्टर सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी नाही आहे, बट तुम्ही ते तुमच्याजवळ ठेवा, जेणेकरून तुमची ऐनवेळी धावपळ होणार नाही. तर कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याने काढले पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही ॲप्लिकेबल असाल, जसं की जैन मा मायनॉरिटी असेल, रिलिजियस, तर त्यांनी त्यांचं रिलिजियस आणि लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲफिडेटिव्ह हे शंभर रुपयाच्या बॉन्डवर काढून ठेवा. हे झालं जनरल कॅटेगरीसाठी. आता वैयक्तिक ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी काय ॲडिशनल डॉक्युमेंट लागतात ते बघूयात. जसं की स्टेट गव्हर्नमेंटचं E W S certificate valid असलं पाहिजे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचं. हे झालं स्टेट काउन्सिलिंग करण्यासाठी. आणि जर त्याच विद्यार्थ्याला जर सेंट्रलची काउन्सिलिंग करायची असेल तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटसुद्धा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या नंतरचं सव्वीसपर्यंत जे ॲप्लिकेबल आहे ते त्याच्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून त्याला ई डब्ल्यू एसमधून ॲडमिशन करता येईल. आणि हे झालं स्टेटचं. आणि सेंट्रलचं. सेंट्रलचं कशासाठी? ऑल इंडिया काउन्सिलिंग करायचं असेल, जेणेकरून त्याला बाहेरील राज्यामध्ये ॲडमिशन करायचं आहे, कमी मार्क्स आहेत, काही पण कारण असतील तर त्यांनी सेंट्रलचं सुद्धा एक ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लवकरात लवकर त्याच्याकडे अवेलेबल करून घ्या. तुमच्याकडे पाच मे ते पाच जूनपर्यंत एक महिना आहे. त्या क्रुशियल टायमामध्ये तुम्ही सगळे तुमचे डॉक्युमेंट जे असतील ते तयार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऐनवेळी काही धावपळ होणार नाही. तर आता हे झालं ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी. आता ऑल रिझर्व जेवढ्या कॅटेगरी आहेत, जसं की एस सी असेल, एस टी असेल, व्ही जे असेल, एन टी असेल, एस ई बी सी असेल, ओ बी सी असेल, S E B C असेल, तर या सर्व कॅटेगरीसाठी जे ॲडिशनल डॉक्युमेंट्स आहेत न, ते कसं की caste certificate for all category, म्हणजे ई डब्ल्यू एसचं वेगळं category, sorry, E W S नाही, एस सीचं कॅटे सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट त्याचं नॉन क्रिमिलियर असेल, ते त्याच्याकडे असलं पाहिजे आणि त्याची व्यवस्थित व्हॅलिडिटी वगैरे जर असेल तर ते बघून घ्या. नंतर नॉन क्रिमिलियर तर सांगितलंच मी तुम्हाला, अ, आपल्या आपल्या कास्टनुसार व्ही जे असेल तर एन टी असेल, O B C, S C B C. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता समजलंच असेल की काय काय डॉक्युमेंट आपल्याला अ, एक महिन्यामध्ये तयार करून ठेवायचे. तर लवकरात लवकर तुमचे आता पेपर झाले की तुम्ही ह्या जेवढे पण डॉक्युमेंट लागतात त्यासाठी तयारीला लागा आणि ॲडमिशन प्रोसेसच्या आधी तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट असले पाहिजेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कशा रिलेटेड हेल्प हवी त्यासाठी पण मेसेज करा किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर पेड काउन्सिलिंग करायची असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. Thank you.